महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सध्या गाजत असलेला एक महत्त्वाचा विषय म्हणजेच मराठा समाजाचा आरक्षण मोर्चा. याच विषयावर आज आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाज आपल्या मुलांसाठी आरक्षणाची मागणी करत आहे, परंतु आजपर्यंत त्यांना न्याय मिळालेला नाहीये. अनेक वेळा चर्चा झाली, आंदोलनं झाली, परंतु ठोस निर्णय काही झाला नाही. आता परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की मराठा समाज सरसकट ओबीसी आरक्षण घेण्याच्या तयारीत आहे, अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांसह 27 ऑगस्टला मुंबईकडे कूच करणार आहेत, तर 28 ऑगस्टला ते नवी मुंबईत दाखल होतील. लाखो आंदोलक यावेळी सहभागी होणार असल्यामुळे पालिका, पोलीस आणि प्रशासनाची कसोटी पुन्हा लागणार आहे. गेल्या वेळच्या अनुभवातून प्रशासनाने गंड घातला होता, परंतु समाजाच्या पाठिंब्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय की आम्ही मुंबईत शांततेत जाणार आहोत, परंतु आमच्या मागण्यांसाठी जाऊच. मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य आणि आंदोलनाचे उद्दिष्ट स्पष्ट आहे. मराठा समाजाच्या पोरांसाठी आरक्षण मिळावे, अन्यथा कुणाचीही ऐकणार नाहीत. त्यांनी सांगितलंय की सरकारने त्यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु समाजाच्या पाठिंब्यामुळे ते भीत नाहीत. आता मराठा समाजाचा संपूर्ण पिढी उठून आपल्या हक्कासाठी लढत आहे आणि आरक्षणाशिवाय मागणी पूर्ण होणार नाही. राजकीय विश्लेषकांचं मत आहे की या आंदोलनामुळे मराठा समाजाचा दबाव सरकारवर प्रचंड वाढणार आहे. मुंबईतील रस्ते बंद होण्याची शक्यता, प्रशासनाची तयारी, तसेच सरकार आणि समाज यांच्यातील संघर्ष यामुळे येत्या काही दिवसांमध्ये राजकारणात मोठे बदल होऊ शकतात. मनोज जरांगे पाटील यांनी ठाम भूमिका घेतली की आरक्षण मिळाले नाही तर मुंबई मोर्चा अडवता येणार नाही. आता याच पार्श्वभूमीवर पाहायला हवंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकार यावर कसा निर्णय घेतात आणि मराठा समाजाची ही शक्ती राजकारणात कोणत्या प्रकारे परिणाम करणार आहे. 29 ऑगस्टचा मोर्चा ही केवळ एका समाजाची मागणी नाहीये, तर महाराष्ट्रातील सामाजिक न्याय, आरक्षण आणि राजकीय दबावाची मोठी परीक्षा देखील आहे. तर सध्या परिस्थिती अशी आहे की मुंबईत मराठा समाजाचा मोठा मोर्चा, प्रशासनाची तयारी, राजकीय वर्तुळातील चर्चांबरोबरच समाजाच्या हक्कांसाठीची लढाई ही प्रत्येकाला थेट पाहायला मिळणार आहे. आता या आंदोलनाचा निकाल काय होईल, सरकार कितपत दबावाला तोंड देईल, मराठा समाजाचा आवाज कितपत ऐकला जाईल, हे आता फक्त पुढील काही दिवसांवरच अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, या मोर्चामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळेल की नाही? तुमचं मत कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या राजकीय आणि सामाजिक घटनांवर अपडेट राहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.